जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखी एका घटकाचा ग्राउंडचा कट ऑफ लागलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस. आणि यामध्ये बघूया आपण तुमच्या कास्टचा कट ऑफ किती गेलेला आहे. तर बघा, खुला म्हणजेच ओपन सर्वसाधारण पंच्याण्णव गेलेला आहे. तर बघा, एकाच दहाप्रमाणे लेखी चाचणीसाठी पात्र उमेदवारांची यादी ही लागलेली आहे. नुकताच हा रिझल्ट जाहीर झालेला आहे. तर बघा, खुला सर्वसाधारण पंच्याण्णव लागलेला आहे. त्यानंतर खेळाडू ओपनमध्ये त्र्याण्णव लागलेला आहे, प्रकल्पग्रस्त पंच्याण्णव लागलेला आहे, भूकंपग्रस्त पंच्याण्णव, माजी सैनिक शहाऐंशी. त्यानंतर अंशकालीन पदवीधर जागा आहे पण उमेदवार मिळाला नाही. पोलीस पाल्य साठ, त्यानंतर गृहरक्षक दल त्र्याण्णव. त्यानंतर बघा, ओपन नंतर ई डब्ल्यू एस त्र्याऐंशी सर्वसाधारण, खेळाडू पन्नास, प्रकल्पग्रस्त त्र्याऐंशी, भूकंपग्रस्त चौऱ्याहत्तर, पोलीस पाल्य पंचावन्न आणि गृहरक्षक दल पंच्याऐंशी. त्यानंतर पुढील कास्ट बघा, S C B C. S C B सीमध्ये सर्वसाधारण त्र्याण्णव, खेळाडू शहाऐंशी, प्रकल्पग्रस्त त्र्याण्णव, भूकंपग्रस्त एक्क्याण्णव, माजी सैनिक सहासष्ट आणि गृहरक्षक दल अठ्ठ्याहत्तर. त्यानंतर ओ बी सी बघा, सर्वसाधारण एक्क्याण्णव, खेळाडू त्रेसष्ट, प्रकल्पग्रस्त एकसष्ट, भूकंपग्रस्त चौसष्ट, माजी सैनिक अठ्ठावन्न आणि गृहरक्षक दल अठ्ठावन्न. त्यानंतर बघा, विमाप्र सर्वसाधारण एकोणनव्वद, माजी सैनिक अठ्ठ्याहत्तर. त्यानंतर भजड सर्वसाधारण त्र्याण्णव, माजी सैनिक शहात्तर. त्यानंतर बघा, भजक सर्वसाधारण त्र्याण्णव, माजी सैनिक अडुसष्ट, भज ब सर्वसाधारण त्र्याण्णव, भज विजा अ सर्वसाधारण त्र्याण्णव, अज सर्वसाधारण एक्क्याण्णव, खेळाडू ब्याऐंशी, प्रकल्पग्रस्त चौऱ्याऐंशी, गृहरक्षक दल अडुसष्ट. त्यानंतर बघा, अजासाठी सर्वसाधारण एक्क्याण्णव, खेळाडू त्रेसष्ट, प्रकल्पग्रस्त पंच्याऐंशी, भूकंपग्रस्त सदुसष्ट, माजी सैनिक स छप्पन, पोलीस पाल्य चौऱ्याहत्तर सॉरी चौपन्न आणि गृहरक्षक दल पंच्याहत्तर. तर बघा, हा जो कट ऑफ लागलेला हा राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक तीन Jalna, S R P F बळगट क्रमांक तीन जालन्याचा लागलेला आहे. सशस्त्र पोलीस शिपाई भरती बावीस तेवीस पोलीस शिपाई पदाची लेखी परीक्षेसाठी पात्रतेकरिता उमेदवारांना प्रवर्गनिहाय मैदानी चाचणीमध्ये किमान गुण कट ऑफ मार्क लागलेला आहे. तर हा तुमचा कट ऑफ आहे आणि अनाथ शेवटी दिला आहे त्यांनी एकोणसत्तर लागलेला आहे. ठीक आहे, तर सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे आणि तिथे आपण यादीसुद्धा टाकली आहे. धन्यवाद.